माजी नगरसेवक पनवेल महानगरपालिका तसेच माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा सभापती कृषी व पशु तसेच शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत अभ्यासू व्यक्तिमत्व धडाकेबाज रोखठोक बोलणारे श्री अरविंद पुंडलिक म्हात्रे यांच्या पुढाकाराने शेतकरी कामगार पक्ष रोजगार मेळावा संपन्न होत आहे. प. जो म्हात्रे विद्यालय नावडे येथे रविवारी 31 मे 2025 सकाळी 10 वाजल्यापासून प्रमुख उपस्थिती माजी आमदार श्री बाळाराम दत्तात्रय पाटील यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी सर्व गरजू बेरोजगार मोठ्या संख्येत उपस्थित राहावे. 100% रोजगार हमी, 500 बेरोजगारांना 100% रोजगार मिळणारच, अशी माहिती शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत माजी नगरसेवक अरविंद पुंडलिक म्हात्रे यांनी दिली आहे.
मला सांगायची गरज नाही कोणाच्यासाठी काम केलं हे आपण कोण लागणार कोण, त्याला 2 लाख रुपये घेतले जातात, 3 लाख रुपये घेतले जातात आणि त्या कामगारांना भरती केली जाते. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट नाही, त्यांना हमीपत्र देणारा कायमस्वरूपी त्यांना नोकरीची.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्या बरोबर आहे अभ्यासू नेतृत्व आणि शेतकरी कामगार पक्षाचे एक निष्ठावंत माजी नगरसेवक अरविंद पुंडलिक म्हात्रे साहेब. पुंडलिक म्हात्रे साहेब, तुम्ही बघताय आता की सध्याचं जे तुम्ही एक रोजगार मेळावा जे ठेवलेला आहे, सर्वजणच रोजगार मेळावे ठेवतात जे कार्यकर्ते असतील, पण तुम्ही पूर्णतः हमी दिलेली आहे की 500 जे बेरोजगार असतील त्यांना नक्कीच नोकरी मिळेल असं काय सांगतात?
नक्कीच मी जनतेला आवाहन करतो का आम्ही शेतकरी कामगार पक्षातर्फे माझे गुरुवर्य बाळाराम पाटील साहेब आहेत यांच्या नेतृत्वाखाली आज 31 तारखेला आम्ही हा रोजगार मेळावा ठेवलेला आहे आणि आम्ही त्याच दिवशी 500 लोकांना भरतीचे प्रमाणपत्र देणार आहोत. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट नाही, त्यांना हमीपत्र देणार कायमस्वरूपी त्यांना नोकरीची. म्हणजे हे ठेवण्याचा उद्देश असा, आज आपण पाहतात आपल्या परिसरामध्ये अनेक विद्यार्थी आणि अनेक बेरोजगार लोक आज रोजगार नसल्यामुळे इकडे तिकडे धडपडत आहेत. कुठेशी तरी मला व्यवसायात नोकरी ठेवा किंवा कारखान्यामध्ये मला नोकरीला ठेवावी किंवा महानगरपालिकेमध्ये मला कुठे कॉन्ट्रॅक्ट बेसवर कुठे ठेवावे. त्याचा उद्देश असा असतो काही काहींचा का आम्हाला काही अनुभवाचा दाखला त्यांना हवा असतो. तर काही उद्देश असा असतो काही काहींचं, एखाद्या ठिकाणी कंपनीत काम केलं तर पुढच्या कंपनीमध्ये ज्यावेळी आपण रिझ्यूम देतो त्यावेळी त्यांना अनुभवाचा दाखला मागितला जातो. या अनुभवाचा दाखला सुद्धा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात दिला जाईल आणि पहिल्याच स्टार्टिंगलाच आम्ही त्यांना 18,000 रुपये पासून पगाराची स्टार्टिंग करणार आहोत आणि त्यांना देत असताना त्यांना जाण्या येण्याची सुद्धा सोय केली जाणार आहे. या पद्धतीने माझी सर्व बेरोजगार जे विद्यार्थी आहेत त्यांना आव्हान आहे की आपण या नोकरीचा आणि या रोजगाराचा 100% लाभ घ्यावा. एक साधं उदाहरण सांगतो आपल्या म्हणण्यानुसार. आपण पाहत असाल, आपण अनेक लोक माझ्या ऑफिसमध्ये येत असतात, नावडा फेज 2 ला प्रभाग क्रमांक 2 शेतकरी कामगार पक्षाचं कार्यालय तिथे का त्यांच्या महानगरपालिकेमध्ये आम्हाला कंत्राटी कामगारमध्ये आम्हाला समाविष्ट करून घ्या, आम्हाला मेट्रोच्या ह्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्या. परंतु आज आपल्याला माहित आहे आज पनवेल महानगरपालिकेमधली आता गेल्या महिन्यापासून ही चर्चा चालू आहे तर ज्या कंत्राटदार कामगारांचा PF दिला नाही, आज कंत्राटदार कामगारांचं जे 15,000 रुपये पगार असेल त्यांना 12,000 रुपये दिला जातो, त्यांना 18,000 रुपये पगार दिला जातो त्यांना 15,000. हे फार मोठी वृत्तपत्र महाराष्ट्र टाइम्स सारखे असतील किंवा निर्भय सारखे कांतीलाल कडू सारखे असतील, हे आवाज उठवल्यामुळे आज महानगरपालिकेला तरी दखल घ्यावी लागली आणि हा मोठा भ्रष्टाचार होत चाललेला होता, तो भ्रष्टाचाराच्या बद्दल कुठेतरी वाचा फुटली. म्हणजे हे लोक लागणार कोण, त्यांना 2 लाख रुपये घेतले जातात, 3 लाख रुपये घेतले जातात आणि त्या कामगारांना भरती केली जाते. ते किती वर्षासाठी असेल? फक्त 2 वर्षासाठी. त्यांचे 2 वर्षाचा जर आपण ऍव्हरेज काढला तर जवळजवळ 3,60,000 रुपये त्याचे विचारायचे, त्याला पगार मिळणार असतो 2 वर्षाचा आणि त्याच्याकडनं 3 लाख रुपये हे कमिशन म्हणून तिथे दलाल घेत असतात. हे कुठेची तरी थांबला पाहिजे, कारण त्याला कायमस्वरूपी नोकरी नसतो, त्याला आम्हीच दिली जातो तर तुम्हाला कायमस्वरूपी तुम्हाला महानगरपालिकेमध्ये नोकरी दिली जाईल. परंतु आम्ही तुम्हाला 100% आश्वासन देतो का आम्ही एका शेतकरी कामगार पक्षाने एखादा विषय घेतला त्याचा पूर्ण अभ्यास करून आम्ही त्याच्यामध्ये सखोल अभ्यास करून त्यांचा कसं नियोजन केलं जातं या पद्धतीने केला जातोय. त्यामुळे त्यांना 100% तुम्ही जे प्रश्न मला मांडला त्यांना हमी दिली जाईल का, यांना 100% हमी दिली जाईल.
मी चांगला आता प्रश्न मला केला की आता बघता तुम्ही 2 ते 3 लाख रुपये घेऊन महानगरपालिकेमध्ये भरती झाले, पण इतर जी गरीब जे कुठे असतील रोजगार त्यांना रोजगार मिळत नाही, फक्त पैशाच्या हमीवरच फक्त कामगार लावले जातात महानगरपालिकेमध्ये. याच्यावरती तुम्ही एक मोठा तोडगा काय तर काढणार आहात?
नक्कीच, याच्यासाठी तर आम्ही आवाज उठवतो ना, याच्यासाठीच आम्ही आवाज उठवतो. डायरेक्ट चॅनलवर आपल्या समोर म्हणतो मी, आजपर्यंत कोणी बाईट लोकप्रतिनिधी म्हणून दिली नसेल, मी स्वतःहून देतो. कारण मग स्वच्छता आहे ना, खाऊंगा ना खाणे देऊंगा ना, मी भ्रष्टाचार करत ना कोणाला करून देणारा व्यक्ती आहे. आज तुम्हाला माहित आहे महानगरपालिकेवर केस दाखल करणारा हा अरविंद म्हात्रे आहे. आज महानगरपालिकेचे मागे म्हटलं तर यांचे PF ची जवळ 100 कोटी रुपयाची जवळ नोटीस महानगरपालिकेला हायकोर्टने ताशेरे मारलेला आहे. का अशा पद्धतीने महानगरपालिका चुकत आहे आणि याच्याबद्दल कोणीतरी आवाज उठवायला पाहिजे. म्हणून मी नेहमी ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी चुकतात, लोकप्रतिनिधी चुकतात, तिथे मी 100% आवाज उठवतो.
खरंच म्हणजे खरंच PF जमा केला जात नाही असं सुद्धा आता सांगण्यात येत आहे.
नक्कीच ना, PF जमा करत नाही म्हणून तर हायकोर्टने त्यांच्या अशा उडवलंच ना, आला लक्षात ना. याचा परिणाम आता न्यायालयात विषय असल्यामुळे बाकीच्या गोष्टी मला बोलता येत नाही, पण याचा गांभीर्याने महानगरपालिकेने आता लक्ष दिलंय. गांभीर्याने महानगरपालिकेने तिथे मोठा स्टाफ निर्माण केलेला आहे आणि त्यांचा आता त्याच्याबद्दल अनेकांना नोटिसा सुद्धा दिलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल त्यांच्या कारवाईबद्दल काम चाललेलं आहे. परंतु मला याच्याबद्दल एकच सांगायचं आहे, पण हे पैसा जाणार कोणाचा? हा जनतेच्या टॅक्स मधला पैसा जाणार आहे.
बरोबर.
म्हणजे एखादी चूक एखादा अधिकारी करत असेल, एखादा लोकप्रतिनिधी करत असेल तर त्याचा भुर्दंड हे सामान्य लोकांना भरावा लागतो. हे माझ्यासारखा माणूस सहन करणार नाहीये, त्याच्यावर 100% आवाज उठवणारा व्यक्ती आहे.
रोजगार मेळावा ठेवला आहे आणि 500 जे बेरोजगार असेल त्यांना नक्कीच काम मिळणार आहे. पण त्या बेरोजगारांना जेव्हा काम मिळताना त्यांच्यावर कुठलं शुल्क वगैरे आकारलं जाणार आहे का?
100% कुठलाही शुल्क आकारला जाणार नाहीये. त्याही फक्त आम्ही आवाहन केलेले आहे तर ते आधार कार्ड, पॅन कार्ड आणि 2 फोटो घेऊन यावे आणि कोण 10वी पास असेल, कोण 10वी नापास असेल त्यांना सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये प्राधान्य देणार आहोत. कोण इंजिनिअरिंग केलेले व्यक्ती असेल, ग्रॅज्युएशन केलेले व्यक्ती असेल त्यांना सुद्धा आम्ही प्राधान्य देणार आहोत. अशा प्रत्येक ठिकाणच्या आम्ही कॅटेगरीतली लोक वेगवेगळ्या ठिकाणी, जसं काही कारखान्यामध्ये पाहिजेत, कारखान्याने काही मागणी केलेली आहे आम्हाला का आम्हाला ग्रॅज्युएशन वाले व्यक्ती पाहिजेत, त्यांना त्या ठिकाणी आम्ही समाविष्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी जनतेला आव्हान करतो की फार मोठी सुवर्ण संधी आहे, त्याचा लाभ घ्यावा.
तुम्ही आठवीचा सुद्धा विषय टाकला की आठवी पास किंवा असेल तरी पण त्याला सुद्धा नोकरी आहे.
नक्कीच ना, कारण कसं होतं आज काही त्यांची शिक्षणाची हे नसतो, पात्रता नसतो. आज आपण पाहत असाल असे बरेच लोकांना कुठे नोकरीला घेतली जात नाही, एक लायसन्स सुद्धा 10वी पास केल्यानंतर देत नाही. आज अशा वर्कर सुद्धा आपल्याला 10वी पास साठी द्यावी लागतो. अशा अनेक गोष्टी असतात, आला लक्षात ना. त्याच्यामुळे त्यांना पण कुठेशी त्यांनी रोजगार, शेवटी पोट या समाजामध्ये या पृथ्वी पातळावर जो माणूस राहतो त्याचा कुठेतरी निवारा होणे हे फार महत्वाचं असतो. या पद्धतीने आम्ही हा नियोजन केलेलं.
तुम्ही ठामपणे बोलताय आणि एकदम धडाकेबाज नगरसेवक सारखे बोलताय तुम्ही. आणि बघताय तुम्ही ज्या जेव्हा सर्व महानगरपालिकेमध्ये कामगार लागले, तुम्ही सुद्धा इतर कामगारांना सुद्धा तिथे जॉब दिलेला आहे, ते देखील चांगले काम करतात. पण आता जे बघताय साहेब, राजकारण एकदम कुठल्या थराला चाललंय, तर या राजकारणाबद्दल तुम्ही कुठे मला तिथे दिसत नाही.
<laughs> हा फार मोठा मोठा प्रश्न आपण विचारलेला आहे. परंतु आज माणसाजवळ श्रद्धा राहिलेली आहे. एकीकडे आपण नेहमी भाषणामध्ये सांगतो किंवा एखाद्यामध्ये उदाहरण देत असतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या असू द्या, गौतम बुद्धांचे वर्णन आपण लोकांकडे देत असतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर जी श्रद्धा होती म्हणून आज महाराजांच्या बद्दल एवढे जिगरीने मावळे लढत होते.
बरोबर.
तर माझ्या राजासाठी, माझ्या समाजासाठी लढला पाहिजे हे उद्देश त्यावेळी हे होते. त्यावेळी सैनिक किती छोटे होते, सैनिक किती बलाढ्य होते याचा कधी माऊली विचार करत नव्हते. एक श्रद्धा माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांची होती. तसे गौतम बुद्धांजवळ होते. गौतम बुद्धांजवळ मोह नव्हता. ते स्वतःचं राज्य सोडून ते वनवास भोगलं आणि लोकांना त्यांनी शांतीचा मार्ग स्वीकारला. हे आपण विचार करतो. मी लोकांना या दोघांचा मी विचार मांडतोय आणि आपण अशा पद्धतीने पक्षाच्या आज आमचा जर शेतकरी कामगार पक्ष छोटा असला, शेतकरी कामगार पक्षाचे विचार मोठे आहेत. शेतकरी कामगार पक्ष एखाद्या अन्याय होतो अशा माणसासाठीच उभा राहतो. त्यामुळे माझ्या आजोबा वडिलांपासून आम्ही आज शेतकरी कामगार पक्ष म्हणून काम करतोय आणि आम्हाला या पक्षाबद्दलची जी जाणीव आहे ती इतर नागरिकांना नसावी असे मला वाटतं, म्हणून ते पक्षप्रवेश केलेला आहे.
तर नक्कीच कुठे तुम्ही वाटेवर आहेत ना पुढच्या कुठल्या?
नाही, माझे गुरुवर्य, मी आजही म्हणतोय, माझे गुरुवर्य आमदार बाळाराम पाटील साहेब आहेत, ते जे निर्णय घेतील कुठेही, शेवटी एखाद्याला श्रद्धा असतो, जसे तुम्हाला मी सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये मावळ्यांची श्रद्धा असतो, तशी माझे आमदार बाळाराम पाटील साहेबांना श्रद्धा आहे. ते जे निर्णय घेतील त्या निर्णयावर मी ठाम असणार आहे. कारण माझे वडील ज्यावेळी एक्सपायर झाले त्यावेळी एक्सपायर होण्याच्या अगोदर सांगितलं होतं, जसं मी त्यांचे वडील दत्तूशेठ पाटलांबरोबर ठामपणाने उभा राहिलेलो होतो, तसं तू आमदार बाळाराम पाटील साहेबांजवळ सुख दुःखाला सुद्धा समोर जायला शिकला पाहिजे, राहायला पाहिजे, तेच व्रत घेऊन मी आज चालत आहे.
चर्चा तर भरपूर चालत आहे.
चर्चा असणारच ना, काम करणाऱ्या माणसावर दगड मारला जातो, त्यामुळे चर्चा असणारच आहे. करणं त्याला डर कसली, ही वृत्तीच आहे.
जास्त फोकस तुमच्याकडेच आहे विरोधकांचा.
विरोधकांचा फोकस विचार माझ्याकडे, विरोधक असू दे, सत्ताधारी असू दे, अनेक लोकांचं कार्य जो काम करतो तो दिसत असतो. मी माझ्या समाजसेवा जास्त करतो, लोकप्रतिनिधी म्हणून मी राजकारण कधी पाहत नाही. तुम्हाला पाहत असेल कोणाच्या भंगारवाला गाड्या आल्यात म्हणून कधी मी धावत नाही, कोणाची महिलाची छेडछाड करण्यामध्ये मी कधी नसतोय, कधी गावामध्ये कोणाचे भांडण लावण्यामध्ये मी कधी नसतोय, किंवा समाजामध्ये दोन तेढा व्हावं हे नसतोय. आपल्याला जनतेने एक विश्वासाने आज जिल्हा परिषदच्या असताना 15 तालुक्यामध्ये काम केलेलं आहे, तिथला मला अनुभव आहे. महानगरपालिकेमध्ये असताना 5 वर्ष मी महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. ज्यावेळी करोना आला त्यावेळी अरविंद म्हात्रे खांद्यावर उचलून लोकांना नेलेले आहे, ते आपण स्वतःने पाहिलेलं आहे.
बरोबर.
आज लोक मीडियाला दाखवतो आम्ही हे जेवण दिले, अन्न दिलं. आज अरविंद म्हात्रे सर्व गोष्टी लोकांसाठी केले, लोकांनी पाहिलेले आहेत, मला सांगायची गरज नाही. कोणाच्यासाठी काम केलं हे आपण उपकार कधी सांगायचे नसतात. तसंच माझा उद्देश आहे, मी फक्त काम करत राहतो, बाकीचे जी जनता असते ती जनतेप्रमाणे निर्णय घेत असते.
अजून एक प्रश्न आहे, कासाडी नदीच्या संदर्भात आपण वर्षानुवर्ष तुम्ही तिथे फेरा मारताय, घेरावर धाऱ्यावर पण धरलं सर्व तुम्ही अधिकाऱ्यांना, सुप्रीम कोर्टापर्यंत पण तुम्ही जाऊन आलात, पण आता कुठे निर्णय लागला आहे का?
हो, आता पनवेल महानगरपालिकेकडे कलेक्टरकडे जे 15 करोड रुपये जमा होते कासाडी नदी पुनर्वसनासाठी, ते 15 कोटीचे व्याजासह 17.5 कोटी रुपये पनवेल महानगरपालिकेला गेल्या आठवड्यामध्ये दिले. आणि त्याच्याबद्दल सुद्धा व्हिजिट कैलास आपला ऍडिशनल कमिशनर साहेब, पुन्हा पोल्युशन अधिकारी, MIDC, हे सर्व स्टाफने मिळून कोण कोण नदीची कशी पुनर्वसन केली पाहिजे, कुठे कुठे केमिकल साचलेलं आहे याची पूर्ण पाहणी केली आणि याचा ऍक्शन प्लॅन बनवण्यासाठी माझ्या माहितीनुसार मी गेल्या 2 दिवसापूर्वी माहिती घेतली तर हे एका आर्किटेक्टकडे दिलेलं आहे प्लॅन बनवण्यासाठी आणि लवकरात लवकर तो निधी त्याबद्दल टेंडर निघेल असं मला वाटतं. आणि लवकरात लवकर जे एवढ्या वर्ष प्रदूषणामध्ये जी कासाडी नदी होती ती कुठे मुक्त होण्याचा मार्ग निघेल असं मला वाटतं.
ही संकल्पना कशी तुमच्या डोक्यात आली की आपण कासाडी नदीला एक प्रदूषण मुक्त करावी म्हणून? कोण घडवली का डायरेक्टली तुमच्या डोक्यात आली ती की आपणच हे काम करू शकतो?
विशेष म्हणजे कसं, मी जन्मच माझा नदीपासून 100 मीटर अंतरावर झालेला आहे आणि आम्ही लहानपणापासून त्या नदीमध्ये पोहायला शिकलो, त्या नदीमध्ये मच्छी खायला शिकलो, त्या नदीमध्ये एक नातं आमचं नदी आणि आमचं जुळलेलं होतं गावाचं. आलं लक्षात ना? तुम्हाला सांगतो, माझ्या ज्यावेळी घराला आग लागली होती 1980 साली, त्यावेळी तिथून पाणी सुद्धा तिथं नदीवरनच आणलं होतं त्यावेळी घराच्या आग विझवण्यासाठी. म्हणजे या नदीचा उपयोग किती महत्वाचा आहे हे त्यावेळी निसर्गाने पण आपल्याला सांगितलेलं आहे. त्यावेळच्या ज्या ज्या घटना आम्हाला गावाला अनुभवाला मिळालेल्या आहेत त्या फार मोठ्या मिळालेल्या आहेत. आज ते प्रदूषित झालेलं आहे. इथं कुठेशी तरी लोकांवर फार मोठा परिणाम होतोय, लहान लहान मुलांवर परिणाम होतोय. हे कुठेशी तरी आपण लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला जनतेने निवड केलेली आहे, आपण कुठे आवाज उठवायला पाहिजे म्हणून त्यांनी आवाज उठवलं आणि तो NGT पासून सुप्रीम कोर्टापर्यंत मी केस लढत आहे आणि माझा लढा हो प्रदूषणाविरुद्ध राहणार आहे. कारण समाजामध्ये येत असताना आपण एखादं काम कुठेतरी आपण चांगला करण्यात जावा हे माझ्या वडिलांनी मला शिकवलं होतं. तर एखादं काम आपण असं करून जा तर इतिहासामध्ये एकच व्यक्ती इतिहास घडवू शकतोय, परंतु त्या इतिहास घडवत असताना आपलाही कुठेतरी तरी योगदान असायला पाहिजे. म्हणून तू निसर्गावर काम कर. मी निसर्गावर काम करत असताना नदीचं उदाहरण घेतलं आणि त्याच्यावर प्रामाणिकपणाने काम करत आहे आणि त्या प्रामाणिकपणाचं यश मला मिळालं, त्याबद्दल मला आनंद वाटतो.
येणाऱ्या पिढीला नक्कीच आदर्श वाटेल साहेब, आपलं कामच तेवढं महत्वाचं आहे.
नाही, येणाऱ्या पिढी आपण नेहमी मागच्या लोकांचा अभ्यास करत असतोय. आज आपण लोक PhD करत असतात, विद्यार्थी करतात, काही इंजिनिअरिंग करतात, हे लोक ना काही विषय घ्यावा लागतात. त्यावेळी पोल्युशनचा विषय घेतात काही लोक, एन्व्हायरमेंटचा विषय घेतात, त्यावेळी माझे केसचा उपयोग करतात, माझ्याकडनं काही माहिती घेतात, ते खूप मोठा एक आनंद वाटतोय.
तर तुम्ही बोलता कमी पण कामं जास्त करतात, ते आतून करता याचा अर्थ काय सांगू तुम्ही? दिसताय कमी पडद्यावर पण कामं तुमची होतात.
नाही, मला दिखाव पण आवडत नाही. तुम्ही पाहत असाल मी एवढ्या वर्ष राजकारण करत स्वतः कधी बॅनर लावत नाही. एक फक्त आमदार बाळाराम पाटील साहेबांचा वाढदिवस असलं तर मी स्वतःहून ते दोन बॅनर लावतो. तर आपल्या नेत्याचा कुठेशी तरी वाढदिवसाचं हे दाखवा म्हणून मी बॅनर लावतो. तर मी माझ्या जीवनात कधी बॅनर लावत नाही. लोकांना लावलं तर लावतील, नाही तर आज आपण बॅनर देखावबाजा करण्यापेक्षा आपल्याला जी तो जन्मतः आपल्याला जी ठेवण दिलेली आहे आजोबा वडिलांनी का आपण समाजाकारण करायला पाहिजे, ते केल्यावर आपल्याला आनंद वाटतो.
निश्चित आता असं जनतेला नक्कीच कळालं असेल की आता फक्त तुम्ही शेतकरी कामगार पक्ष बरोबरच आहात आणि पुढेही राहाल, कारण जनतेमध्ये इथे संभ्रम जरा निर्माण झाला होता की आता अण्णाचं काय होणार, पण अण्णा आता तुम्ही आता स्पष्ट भूमिका आमच्या चॅनलवर मानता की मी माझ्या वडिलांनी जो शब्द दिला होता की लास्ट पर्यंत मी याच्यावर ठाम राहणे, तोच पक्ष माझ्या हातात आहे, लाल झेंडा लाल बावटा याबरोबर तुम्ही राहणार आहे. तुम्ही आमच्या बरोबर वेळात वेळ काढून आज आमच्या बरोबर चर्चा केली तर Maharashtracha Aarsa News तुमच्या
धन्यवाद.